कोल्हापुरात CPR रुग्णालयासमोर परिचारिकांचं आंदोलन अजूनही सुरूच आहे. सातव्या वेतन आयोगातील त्रुटी आणि कंत्राटी भरतीच्या निर्णयाचा निषेध करत महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना आणि समविचारी संघटनांनी राज्यभर तीव्र आंदोलन छेडलंय. आज आंदोलनाचा आठवा दिवस असून अजूनही त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत. पालकमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप या आंदोलनातून केला जातोय. सातव्या वेतन आयोगातील त्रुटी आणि भरपाई आणि वैद्यकीय शिक्षण विभागातील कंत्राटी भरतीच्या निर्णयाच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर आणि त्यांच्या सहकारी संघटनांनी राज्यभर तीव्र आंदोलन पुकारले. 2017मध्ये गठीत बक्षीस समितीच्या शिफारशीनंतर 2019मध्ये सातवा वेतन आयोग लागू झालाय. मात्र अधिपरिचारिका, परिसेविका, पाठ्यनिर्देशिका आणि बालरोग परिचारिका या पदांवरील कर्मचाऱ्यांना अद्याप न्याय मिळालेला नाही. त्यामुळं परिचारिका वर्गात तीव्र नाराजी पसरली आहे. कोल्हापुरातही हे आंदोलन उभं राहिलंय. CPR हॉस्पिटलसमोर मागण्या मान्य न झाल्यानं आज आठव्या दिवशीही हे आंदोलन सुरूच आहे. आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत शासनाच्या उदासीनतेवर टीका केली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडून अद्याप कोणतंही ठोस आश्वासन न मिळाल्यानं या आंदोलनाची माहिती खरोखरच त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे का, असा प्रश्न आंदोलनकर्त्यांमध्ये उपस्थित होतोय. या आंदोलनात लातूर मुख्यालयासह कोल्हापूर शाखेचे पदाधिकारी योगेश यादव, मनुजा रेणके, विमल कलकुटकी, पल्लवी रेणके, मानसी मुळे आणि इतर परिचारिका मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या आहेत.